नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की चैतन्याने येऊन सांगितलेलं असतं की महिपतकडे मोबाईल आहे आणि तो साक्षीच्या फोनला फोन केला होता आणि मी तो उचलला. तो बोलत होता की मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता, त्याला पुढं काय कळलं की तो नाही बोलला असं येऊन सांगतो. मग सायली खूप घाबरते. मधु मधुभाऊंविषयी बोलत होता म्हणजे तो मधुभाऊंना नक्की काहीतरी केला असेल, त्यांना काहीतरी इजा पोचवली असेल. सर, मला खूप भीती वाटत आहे, आपण मधुभाऊंना काही झालं तर नसेल ना, असं खूप घाबरलेली असते सायली. मग अर्जुन सुद्धा अर्जुन तिला सांगत असतो की काहीही होणार नाही आहे मधुभाऊंना, तिथे खूप काही सिक्युरिटी आहे, आपण जाऊयात मधुभाऊंना भेटायला. मग अर्जुन आणि सायली दोघे मिळून मधुभाऊला भेटायला येतात. सायली तर मधुभाऊंना मिठी मारून खूप खुश झालेले असतात. कसे आहात मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात मी मस्त, तू कशी आहेस बाळा? तुम्ही दोघे आज कसे काय आला आहात? ती सांगते की मधुभाऊ त्या महिपतकडे मोबाईल आहे, तो तुमच्याविषयी काहीतरी बोलत होता, आम्हाला सगळं काही कळालेलं आहे. मग द इकडे दोघे घरी येतात. तितक्यात कल्पनाने त्यांच्या anniversary खूप काही तयारी करावी असा प्लॅन केलेला असतो. मग सगळ्यांना सांगत असते की आज ना आपण मस्त सेलेब्रेशन करायचं आहे आणि तुम्ही सगळेजण छान मला तयार क होण्यासाठी मदत कराल ना, आपण सायली आणि अर्जुनची फर्स्ट anniversary मस्त तयार करूया. आणि पूर्णाजीला तर आवडत नसतं, ती तरीसुद्धा हो म्हणते आणि अर्जुन आणि सायलीच्या anniversary तयारी सगळेजण करू लागतात. आणि इकडं सायली आणि अर्जुन येतात. सायली म्हणत असते की आज शेवटचा दिवस आहे, पण इतके दिवस मी जे काही वागले, आपला मॅ लग्न कॉन्ट्रॅक्ट जरी असलं तरी माझं खूप खरं नातं होतं ह्या घराबद्दल, माझं खूप प्रेम आहे सगळ्यांवर, असं सायली म्हणत असते. खूप मी खूप रुळले आहे ह्या घरात, माझं खूप मन आहे ह्या घरात, असं म्हणत असते. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.